वैराग्य महामेरू संत परीक्षक श्री गोरोबा काकांच्या समाधी मंदिरामध्ये मागील काही वर्षांपासून 3 दिवसाचा दिपोउत्सव साजरा केला जातो. आज दिवाळीचा पाडवा आहे, या निमित्ताने हा दिपोउत्सव आपण बघतो आहोत. साधू संतांनी साधू संत येती घरात तोची दिवाळी दसरा अशी दिवाळीची किंवा दसऱ्याची व्याख्या केली आहे. साधू संतांचं, सात्विक माणसांचं आमच्या घरी येणं ही जशी दिवाळी, तसं मला वाटतं आपणही ज्या वेळेला साधू संतांच्या दारात त्यांच्या दर्शनासाठी जातो त्यावेळेला तीही दिवाळी असते. दिवाळी हा जो कन्सेप्ट आहे तो दिवाळी ही जी संकल्पना आहे, ही संकल्पना खरं तर अज्ञानाचा जो अंधकार आमच्या आयुष्यामध्ये आहे तो अंधकार जाऊन ज्ञानाचा उजेड, ज्ञानाचा प्रकाश निर्माण होणं म्हणजे दिवाळी असंही म्हटलं जातं. किंवा अविवेकाची काजळी बाजूला जाऊन विवेकाचा दीप उजळणे ही खरी दिवाळी आहे, हेही संतांनी आम्हाला सांगून ठेवलं आहे. श्री क्षेत्र तेर ही गोरोबा काकांची जन्मभूमी, समाधीभूमी, कर्मभूमी आहे. आपण सगळे या विषयानं भाग्यवान आहोत की गोरोबा काकांच्या दारात, गोरोबा काकांच्या अंगणात आपल्याला दिवाळी साजरी करता येते.